आणि जे विद्यार्थी नापास झाले त्यांना काय म्हणायचं? त्यांचं अभिनंदन करायचं. काल आपण दूरदर्शनवर पाहिलं असेल की एका कुटुंबानं आपला मुलगा नापास झाला म्हणून केक कापून सेलिब्रेशन केलं. मित्रांनो, अहो आज वर्तमानपत्र मी उघडल्याबरोबर मला दिसलं की 2 विद्यार्थ्यांनी काल 12वीत गुण कमी पडले, नापास झालं म्हणून आत्महत्या केली. अरे काय मित्रांनो, नाही, यापुढे कोणत्याही विद्यार्थ्यांना आत्महत्या करायची नाही. मित्रांनो, तुम्हाला वाटतं ना की नापास झाल्यास आयुष्य संपलं? अहो मी एक उदाहरण आहे की जी 10वी पर्यंत मी वर्गामध्ये उठून एकाही प्रश्नाचं उत्तर दिलेलं नव्हतं. पण मित्रांनो, आज महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या 3 राज्यामध्ये आवाज विकण्याचा माझा व्यवसाय, भाषण देण्याचा माझा व्यवसाय. म्हणूनच मी लातूर शहरामध्ये वाल्मिकी नगर येथे भव्य अद्ययावत भाषण कला व स्टेज करेज कोर्स सुरू केलेला आहे. नापास झाला म्हणून खचायचं नाही 12वीच्या विद्यार्थी मित्रांनो, 10वीच्या विद्यार्थी मित्रांनो, नापास झाला म्हणून खचायचं नाही आहे. थोडेसे जरी तुमच्यामध्ये वक्तृत्वाचे गुण असतील, थोडंसं जरी तुम्हाला वाचनाचा छंद असेल, थोडंसं जर तुम्हाला भाषेवर प्रभुत्व असेल आणि स्वतःचं नाव ज्याला सांगता येईल त्याला भाषण करता येतं, असा माझा दावा आहे. मित्रांनो, काळजी करू नका. अहो नापास झालं म्हणून काय झालं? मोठे मोठे नेते सुद्धा 10वीत नापास झालेले आहेत. मोठे मोठे राष्ट्रपुरुष सुद्धा पहिल्या स्वरूप फेल झालेले आहेत. त्यामुळे नापास झालं म्हणून खचू नका. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या. आपण प्रवेश घेतल्यापासून 25 दिवसाचा हा कोर्स आहे. या 25 दिवसात 10% थिअरी आणि 90% प्रॅक्टिकल. आपल्याला व्यासपीठावर उभं राहून प्रेक्षकांसमोर माईक हातामध्ये देऊन समोर व्हिडिओ कॅमेरा लावून आपलं दररोजचं रेकॉर्डिंग करून आपण कसे दिसता याचं मागं LED स्क्रीनवर दिसायला लागेल आणि आपल्यातले हावभाव, आपण कुठं चुकतात, आपल्या भाषणाची शैली आणि भाषणाच्या मध्ये शब्दांचा उच्चार, या सर्वांचा अभ्यास 25 दिवसात 50 तासात आपल्याकडून करून घेतला जाईल आणि आपल्याला एक निर्भीड आत्मविश्वासानं परिपूर्ण भरलेला तरुण उद्याच्या भारत देशाचा एक आदर्श नागरिक बनण्याचं स्वप्न पाहणारा तरुण घडवण्याचं धाडस तुमच्यामध्ये निर्माण करण्यासाठी Ratnakar Ausekar यांनी लातूर शहरात सुरू केला आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. हे क्लासेस 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत फक्त 3000 रुपये फीस आहे 50 तासांची. आणि 10वीच्या पुढे वयाच्या 75व्या वर्षापर्यंतच्या जो कोणी येईल त्याला फीस आहे फक्त 6000 रुपये 50 तासांची. दररोज 2 तास, 25 दिवस चालणार हा कोर्स. 25 दिवसात 50 तासात तुम्ही होणार वक्ता, म्हणजेच भाषण करता. मग आता विचार कशाला करायचा आहे? नापास झालं मग खचायचं का आत्महत्या करायची? अरे नाही नाही मित्रांनो, आणि नाराज नाही व्हायचं. आज निर्णय घ्यायचा, मस्तपैकी केक कापायचा. अरे नापास, एक लक्षात ठेवा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आणि जर तुम्ही सुरुवातच नाही केली, यश गाठायचा प्रश्नच नाही. म्हणून मित्रांनो, पहिली पायरी तर चढावी लागेल. तर यासाठी आपण सुरुवात करायची आपल्या स्वतःमधला आधी आत्मविश्वास निर्माण करण्याची. सर्वच काही पोटातून शिकून मोठे झालेले नसतात मित्रांनो, अनुभवातून आणि सरावातून लोक मोठे होत असतात. म्हणून तुमचा 25 दिवस दररोज भाषण कलेचा सराव आणि याच्यामधून मी तुम्हाला रिझल्ट देणार. फक्त 25 दिवसात तुम्हाला वक्ता बनवणार. हा शब्द आहे माझा. कोणाचा? आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekarांचा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळे माझा मोबाईल नंबर आहे, माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9890398788. मित्रांनो, आपल्या ऑडिओ स्टुडिओमध्ये तुमची व्हॉइस टेस्ट घेतली जाईल. यानंतर आपल्याला 25 दिवसाचा कोर्स दिला जाईल, आपल्यातला आत्मविश्वास बळावला जाईल आणि 25 दिवसानंतर तुम्ही बनणार एक आत्मविश्वासानं भरलेला तरुण, पुन्हा येणाऱ्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सज्ज होणारा तरुण. तर मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता उन्हाळ्याच्या सुट्टी आहे, अहो एन्जॉय, मोबाईल बघणे, टीव्ही बघणे यामध्ये वेळ घालवू नका मित्रांनो. तुम्ही फक्त 2 तास 25 दिवस द्या, मी तुमच्यात आत्मविश्वास निर्माण करतो. लक्षात ठेवा, 5वी ते 10वी पर्यंतची आपली कोर्सची फीस आहे फक्त 3000 रुपये आणि मी तुम्हाला 50 तास तुमच्याकडून सराव करून घेणार आहे. लहान मुलांसाठी फीस आहे 5वी ते 10वी पर्यंत 3000 आणि 10वीच्या पुढील, मग तो 12वीचा विद्यार्थी असो, कॉलेजचा असो किंवा वयस्कर माणूस असो किंवा नेता असो, नगरसेवक असो, कोणी असो, त्यांच्यासाठी फीस आहे फक्त 6000 रुपये. तर ताबडतोब आपलं ऍडमिशन करा आणि ratnakar ausekar यांच्या भाषण कला स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या. तुमचं जीवन घडवा, आपलं नशीब घडवा. चला मग प्रवेश आजच नक्की करा. वाट पाहतोय आपल्या फोनची. माझा मोबाईल नंबर आहे 9890398788. चला व्हॉट्सअप करा, एक फोन करा आणि आपला प्रवेश नक्की करा. जे व्यापारी मित्र आहेत, जे व्यावसायिक मित्र आहेत, जे दुकानदार आहेत, जे शोरूमचे ओनर्स आहेत, या सर्वांना आपला व्यवसाय वृद्धीसाठी ratnakar ausekar, आवाजाचा बादशाह ratnakar ausekar एक स्कीम आणलेली आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हजारो लोक आहेत. त्या लोकांपर्यंत आपली जाहिरात पोहोचवण्यासाठी फक्त 1000 रुपयात 2 मिनिटाची ऑडिओ व्हिडिओ क्लिप तुमच्या व्हॉट्सअपवर दिली जाईल. फक्त तुम्ही मला व्हॉट्सअपवर तुमचे शोरूमचे फोटो, त्यामध्ये विक्री करत असलेल्या मालाचे फोटो आणि वस्तूंचे फोटो आणि आपलं लोकेशन मला जरूर व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा. आपला शोरूमचा फोटो, आपल्या व्यवसायाची जाहिरात करा. फक्त 1000 रुपयात व्हॉट्सअप जाहिरात 2 मिनिटांची. मग आता विचार कशाला करायचा मित्रांनो, आजकाल सगळं काही डिजिटलायझेशन, AI video mixing, आजकाल सगळं यंत्रसामुग्री डिजिटलायझेशन झाल्यामुळं आपल्याला आता जाहिरात सर्वात प्रभावी ठरते मोबाईलवरची. मग मोबाईलवरची जाहिरात म्हणलं की व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं. तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवू शकता, ग्रुपवर टाकू शकता आणि फेसबुकवर तुमची जाहिरात करू शकता. चला क्लिप बनवून घ्या फक्त 1000 रुपयात. संपर्क करा. आवाजांचा बादशाह ratnakar ausekar. माझा व्हॉट्सअप मोबाईल नंबर आहे 9890398788. धन्यवाद.